नमस्कार मित्रांनो, tukoba स्पीक्सच्या पॉडकास्ट नंबर ब्याण्णव मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपली सध्याची जी चालू सिरीज आहे ही सिरीज ही अनुभव आणि शब्द यावर आधारित. जगद्गुरु तुकोबाराय आपल्या उपदेशामध्ये अनुभवाला किती महत्व देतात ही सांगणारी ही सिरीज आहे. अनुभव अनुभवा एवढा मोठा कुठला गुरु नाही, अनुभवासारखा शिक्षक नाही. अनुभवच ही एकमेव गोष्ट आहे की जी आपल्याला पुढे घेऊन जाते. त्यामुळे कुणाच्याही सांगण्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा किंवा बाबा वाक्य प्रमाणम म्हटल्याप्रमाणे केवळ ऐकीव गोष्टीवर विश्वास ठेवण्यापेक्षा आपण काय केलं पाहिजे तर अनुभवावर विश्वास ठेवला पाहिजे. तर आजचा अनुभव या सिरीज मधला गाथेतील abhang क्रमांक तीन हजार एकशे अठ्ठावीस हा abhang असा आहे. नको दंतकथा सांगो येथे कोणी, कोरडे ते मानी बोल कोण. अनुभव येथे व्हावा शिष्टाचार, न चलती चार आम्हा पुढे. निवडी वेगळे क्षीर आणि पाणी, राजहंस दोन्ही वेगळाले. तुका म्हणे येथे पाहिजे jatiche, येरा गबाळाचे काम नाही. तर जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून आपल्याला सांगतात की इथे मला कुणी दंतकथा म्हणजे पुराणातल्या परंपरेनं सांगत आलेल्या कथा आणि या कथांचा उपदेश तुम्ही मला सांगू नका, कारण हे ज्ञान विना अनुभवाचं, हे कोरडं ज्ञान आहे, याला अनुभवाची जोड नाही. जोपर्यंत याला अनुभवाची जोड येणार नाही तोपर्यंत या ज्ञानाला काही अर्थ असणार. म्हणून महाराज पुढच्या चरणामध्ये म्हणतात की अनुभव येथे व्हावा शिष्टाचार. अनुभवच हा शिष्टाचार असला पाहिजे. केवळ पुस्तकांमध्ये लिहिलेला आहे किंवा कुणी बाबा बुवा यांनी सांगितलेला आहे म्हणून त्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा अनुभवावर आधारलेलं ज्ञान हे कसं आहे, खरं ज्ञान आहे आणि तोच काय असला पाहिजे, शिष्टाचार असला पाहिजे. म्हणून महाराज म्हणतात की न चलती चार आम्हा.
त्याच्यामुळे असले चाळे केवळ पुस्तकात सांगितलेलं आहे, वेदात सांगितलंय, पुराणात सांगितलंय, संतांनी सांगितलेलं आहे, गुरुंनी सांगितलेलं आहे, अशा गोष्टींवर विश्वास ठेवण्यापेक्षा आपण अनुभवावर विश्वास ठेवला पाहिजे. आणि असले चाळे जे आहेत केवळ सांगायचं आणि लोकांना भुलवायचं, असले चाळे आता आमच्या समोर चालणार नाहीत. आम्ही फक्त कशाला प्रमाण मानणार आहोत? अनुभवाला प्रमाण. महाराज पुढच्या चरणामध्ये एक दृष्टांत देतात आणि त्या दृष्टांतामध्ये सांगतात की निवडी वेगळे क्षीर आणि पाणी. कोण? राजहंस. हा राजहंस काय करतो की त्याला जर दुधामध्ये पाणी मिसळून प्यायला दिलं तर त्यातलं फक्त दुधाचं प्राशन करतो आणि पाणी बाजू. राजहंस दोन्ही वेगळा. अगदी त्याच पद्धतीनं अनुभव सुद्धा काय करतात, जे योग्य आहे तेच आपल्याला स्वीकारण्याला मदत करतात आणि जे अयोग्य आहे, जे पाणी आहे, राजहंस ज्याप्रमाणे फक्त दूध घेतो आणि पाणी सोडून देतो, अगदी त्याच पद्धतीनं अनुभव सुद्धा आपल्याला योग्य दिशेने घेऊन जातो. आणि म्हणून महाराज म्हणतात की अनुभव हा काय आहे, महत्वाचा आहे. आणि जे काही स्वीकारायचं आहे ते कशाच्या कसोटीवर, तर अनुभवाच्या कसोटीवरच आपल्याला स्वीकारायचं आहे. आणि मग शेवटच्या चरणामध्ये महाराज सांगतात की तुका म्हणे येथे पाहिजे jatiche, येरा गबाळाचे काम नाही. महाराज सांगतात की ते jatiche माणसं पाहिजे. jatiche म्हणजे कुठल्या तरी विशिष्ट jatiche नव्हे, तर ते काम करणारी प्रोफेशनल माणसं. अशी प्रोफेशनल माणसं आमच्या समोर जर असतील तरच त्यांना ते काम उत्कृष्टपणे करतात. तसंच अनुभवातून जर ज्ञान आपल्याला ग्रहण करायचं असेल तर त्या पातळीचे, त्या पद्धतीची नैतिक, त्या पद्धतीची सामाजिक, त्या पद्धतीची वैचारिक बैठक असलेली माणसं जर असतील तरच ते हे काम करू शकतात, अन्यथा ते हे काम करू शकत नाहीत. आणि म्हणून महाराज म्हणतात की येथे कसे हवे आहेत, jatiche ओरिजिनल अभ्यासू माणसं हवे आहेत, येरागबाळाचं हे काम नाही. आणि मग हे जे ओरिजिनल माणसं आहेत, हे ओरिजिनल माणसं काय करतात, अनुभव स्वीकारतात आणि अनुभवातूनच काय करतात, पुढे जातात. आणि तेच ज्ञान कसं असतं, खरं ज्ञान असतं. ज्याप्रमाणे जगद्गुरु तुकोबाराय हे अनुभवाला महत्व देतात, अगदी त्याच पद्धतीनं सुप्रसिद्ध इंग्रजी कवी William Blake हे सुद्धा अनुभवाला महत्व देतात आणि त्यांच्या ख्रिश्चनिटीच्या म्हणजेच ख्रिश्चन धर्माच्या प्रभावाखाली सुद्धा ते अनुभवाला कसं महत्व देतात आणि त्यांचा जो संदेश आहे तो संदेश आणि जगद्गुरु तुकोबारायांचा संदेश कसा मिळता जुळता आहे हे आपल्याला त्यांच्या या anguries of इंनोसेन्स ह्या कवितेतील एका काव्यामधून आपल्या लक्षात. तर या anguries of इंनोसेन्स मध्ये William Blake काय लिहितात? ते लिहितात की every night every morn some to misery are born, some are born to sweet delight, some are born to sweet delight, some are born to endless night. We are led to believe a lie when we not see through the eye, which was born in the night to perish in the night. In a night, when soul should slept in beams of light, God appears and God is light to those poor souls who dwells in night, but does a human form display to those who dwell in realms of day. थोडीशी मोठी कविता आहे, तसं तर बरीच मोठी कविता आहे, परंतु जगद्गुरु तुकोबारायांच्या विचाराशी मिळता जुळता असणाराच भाग आपण आज चर्चेत घेणार. पहिल्याच ओळीमध्ये William Blake लिहितात की every night and every morn some to misery are born. प्रत्येक दिवसाला, प्रत्येक रात्रीला काही लोकांचा जन्म हा केवळ दुःखच सहन करण्यासाठी असतो. दुसऱ्या बाजूला ते असंही सांगतात की every morn and every night some are born to delight. आणि दररोज सकाळ संध्याकाळ काही माणसं मात्र केवळ आनंद घेण्यासाठीच जन्माला आलेले असतात. त्यांना दुःखच माहित नाही, त्यांना फक्त आनंद माहित. एका बाजूला असे लोक आहेत की ज्यांना फक्त आनंद माहित, एका बाजूला असेही लोक आहेत की ज्यांना फक्त दुःखच माहित. मग असं काय आहे की ह्याचं कारण कुणाला सापडत नाही, आणि जेव्हा कारण काही सापडत नाही अशा वेळेला फायदा होतो तो म्हणजे भोंदू बाबाचा आणि लोकाला दिशाहीन करणाऱ्या लोकांचा. आणि हे लोक मग याला काय म्हणतात, तर हे काय आहे, प्रारब्ध आहे, हे तुमचं नशीब आहे किंवा तुमचं पूर्वजन्मीचं संचित आहे. आणि अशा पद्धतीनं केवळ ऐकीव गोष्टीवर विश्वास ठेवायला लावतात, वास्तविकता ते सत्य नसते. पुढच्या ओळीमध्ये William Blake सांगतात की some are born to sweet delight and some are born to endless light. काही लोक केवळ दुःख भोगायला तर काही लोक अमर्याद आनंद. मग पुढे William Blake लिहितात की we are led to believe, आम्हाला या गोष्टीवर विश्वास ठेवायला भाग पाडलं जात. कुठल्या गोष्टीवर? अ लाय.
We are led to believe a lie. आम्हाला खोट्या गोष्टींवर विश्वास ठेवायला भाग पाडलं जातं, कारण ह्या प्रश्नाचं उत्तर आमच्याकडं नाहीये, कुणाकडेच नाहीये. मग when we not see through the eye, जेव्हा आम्ही डोळ्यानं बघू शकत नाही, म्हणजे आपल्यावर खोट्यावर विश्वास ठेवायला लावला जातो. त्याचबरोबर आम्हाला जे आमच्या डोळ्याला दिसत नाही, ज्याचा आम्ही अनुभव घेऊ शकत नाही, ते william blake महाराजांच्या उपदेशाशी अतिशय जवळ आहे. म्हणजे आम्ही आमच्या डोळ्यानं पाहू शकत नाही, म्हणजेच आम्ही याचा अनुभव घेऊ शकत नाही, तरीही आम्हाला विश्वास ठेवायला भाग पडला जातो. म्हणून महाराज म्हणतात, नको दंतकथा सांगो इथे कोणी, कोरडे ते मानी बोल कोण, अनुभव येथे व्हावा शिष्टाचार, न चाले चार काही. मग आम्ही अनुभव हा शिष्टाचार मानतो. जोपर्यंत आम्हाला अनुभव येत नाही तोपर्यंत आम्ही असल्या गोष्टींवर विश्वास ठेवणार नाही. इथे william blake आणि जगद्गुरु तुकोबाराय हे अनुभवाच्या दृष्टीनं, संदेशाच्या दृष्टीनं एक झालेले आपल्याला दिसतो. पुढच्या ओळीमध्ये आपल्याला william blake यांच्या ख्रिश्चनिटीचं तत्वज्ञान आपल्याला दिसतं, पण तिथेही त्यांनी अनुभवालाच महत्व दिलं. तर पुढच्या ओळीमध्ये william blake लिहितात, which was born in night to perish in a night. When soul slept in beams of light, God appears and God is light. To those poor souls who dwells in night, but does a human form display to those who dwells in realms of day. म्हणजे देव काय आहे, ईश्वर काय आहे, तर ईश्वर light आहे, प्रकाश आहे, ज्ञानाचा प्रकाश आहे. आणि हा ज्ञानाचा प्रकाश कशातून प्राप्त होतो? When poor soul dwells in light, म्हणजे हा अनुभवाच्या प्रकाशामध्ये जेव्हा हा गरीब आत्मा त्याच्यामध्ये निवास करेल, अनुभवातून जाईल, तेव्हाच काय मिळेल त्याला? खरा खुरा देव, खरा खुरा ईश्वर त्याला प्राप्त. अन्यथा हे सगळं काय आहे? ढोंग आहे, आपल्याला खोट्यावरच विश्वास ठेवायला लावणार. अशा पद्धतीने william blake सुद्धा ख्रिश्चनिटीच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला अनुभवाचं महत्व पटवून देतात. फक्त त्यांचा अनुभव म्हणजे काय आहे, तर हा ज्ञानाचा प्रकाश आहे, आणि जिथे प्रकाश तिथे ईश्वर आहे. आणि ईश्वराच्या या राज्यामध्ये जेव्हा आपण ज्ञानी होऊ तेव्हाच आपल्याला काय होईल, खरं आत्मिक समाधान प्राप्त होईल आणि आपण योग्य मार्गाने जाऊ. अशाच पद्धतीनं संत परंपरेतील महान संत संत dnyaneshwar माऊली हे सुद्धा अनुभवाविषयी सांगतात. पुढे जाहले ज्ञानेश्वरी तैसे प्रकटले आत्मानुभव.
पुढे dnyaneshwari मी सांगत आहे आणि ही कशातून आलेली आहे? आत्मानुभवातून आलेली आहे. माझ्या यौगिक अनुभव जे आहेत ह्या यौगिक अनुभवातून, माझ्या चिंतनातून म्हणजेच आत्मानुभवातून ही माझी dnyaneshwari पुढे आलेली आहे. हे काही पुराणातले वांगे नाहीत किंवा केवळ कुणी सांगितलेलं हे ज्ञान नव्हे. हे काय आहे? हे आत्मानुभवाचं प्रतीक आहे. आत्मानुभवाचीच काय आहे ही रचना. अगदी त्याच पद्धतीनं sant dnyaneshwar Maharaj जसं सांगतात तसंच संत नामदेव महाराज सुद्धा सांगतात. आत्माराम माझा अंतरी, पुरेगे भजन पुरेगे पूजा. माझा आत्माराम अंतरामध्ये आहे, माझ्याच मनामध्ये आहे. बास करा आता भजन, ही पूजा भजन आता तुम्ही बस करा, कारण माझा आत्मा आत्माराम कुठं आहे? माझ्या अंतरामध्ये आहे. माझा आत्मा हाच माझा ईश्वर आहे, हाच माझा देव आहे. त्यामुळे अनुभव जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी ह्या मार्गाला लागणार नाही. अगदी अशाच पद्धतीनं sant eknath महाराज सुद्धा म्हणतात, अनुभवा वाचून भक्ती नाये, शहाणपणे येथे काही कामाचे नाही. अनुभवाशिवाय इथं काहीही नाही आणि विना अनुभवाचं शहाणपण हे काहीही कामाचं असत नाही, उपयोगाचं असत नाही. ज्या पद्धतीनं जगद्गुरु तुकोबारायांनी अनुभवाचं महत्व सांगितलेलं आहे, अगदी त्याच पद्धतीनं sant eknath महाराज असतील, संत नामदेव महाराज असतील, संत dnyaneshwar माऊली असतील आणि सुप्रसिद्ध इंग्रजी कवी william Blake असतील, ह्या सर्वांनी अनुभवाचं महत्व अधोरेखित केलेलं आपल्याला या ठिकाणी दिसतो. आपण हे आपल्या जीवनामध्ये अनुभवाला महत्व दिलं पाहिजे, जेणेकरून आपण अंधश्रद्धा, रूढी परंपरा आणि फसवणुकीला बचाव करू शकतो. तर जगद्गुरु तुकोबारायांचा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि आपले पॉडकास्ट लाईक, फॉलो, शेअर करा. भेटूया पुढच्या रविवारी पुन्हा एकदा नवीन पॉडकास्ट सोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय, रामकृष्ण.